Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
शिवणी शिरापूर ग्रामपंचायत वादग्रस्त प्रकरण. मोहोळ तालुक्यातील शिवणी शिरापूर गावात पुन्हा एकदा ग्रामपंचायतीतील वादग्रस्त प्रकार समोर आला आहे. ग्रामविकास अधिकारी माळी डीए यांच्यावर नागरिकांशी बेजबाबदार आणि उद्धट भाषेत बोलल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केला आहे. ग्रामपंचायतीत आलेल्या नागरिकांशी अधिकाऱ्यांनी केलेल्या वागणुकीमुळे संपूर्ण गावात प्रचंड नाराजीचे वातावरण पसरले आहे. ग्रामस्थांचे म्हणणे आहे की शासकीय अधिकारी म्हणून जबाबदारीने आणि आदराने वागणे अपेक्षित असताना संबंधित अधिकाऱ्यांनी अयोग्य पद्धतीने प्रतिसाद दिला. आम्ही गावातील नागरिकांना पूरपरिस्थितीतून बाहेर काढण्यासाठी मदतीची मागणी केली असता संबंधित अधिकारी माळी यांनी आमच्याशी बेजबाबदार भाषेत बोलून अपमानास्पद वागणूक दिली. अशा अधिकाऱ्यावर तात्काळ कार्यवाही व्हावी हीच आमची मागणी आहे. या प्रकरणी ग्रामस्थांनी पंचायत समिती मोहोळ तसेच जिल्हा परिषद सोलापूर येथे लेखी तक्रार दाखल करण्याची तयारी सुरू केली असून चौकशीची मागणी अधिक तीव्र होत चालली आहे. आता सगळ्यांचे लक्ष प्रशासनाकडे लागले आहे. या गंभीर प्रकरणावर प्रशासन कोणती भूमिका घेणार आणि संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई होते का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
पोलीस पाटलाला पाठवा इथं गावात. तुम्ही या समोर, तुम्ही वस्तीवर का असं बसून कसं चालत हो मॅडम?
मी येते पाणी उतरू द्या, मी येते. आता मला तुम्ही याच्यावर मी तुम्हाला काही सांगू शकत नाही. पाणी उतरू द्या, मी येते.
अहो पण अहो मॅडम, पाणी ग- गावात आले हो, शेतात नाही.
नाही नाही, पाणी उतरू द्या ना, मग गावात येते. मी येणार कशी तुमच्याकडं?
इकडे रस्ता नाही काय म्हणा.
तुम्ही तुम्ही कॅनलने कसं गेला हो वस्तीवर?
गाड्याला कसं गेला म्हणजे मला सर्वे करायला सांगितलं होतं, मी सर्वे करले. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही साहेबांना विचारा आणि माझी सोय करा, मी गावात येते.
अ- अहो अहो मॅडम, तुम्ही असं हे बोलू नका. मी काय म्हणतो, गाव महत्वाचं आहे आपल्याला. गावात पाणी नाही अहो.
गावात शेतातली गावात त्या डेपोटीनं दिनकर पवारने, मी तिथं होते, दिनकर पवार, मी, वरवटची लोक, शंभर लोक तिथं होती.
हा तर हं?
त्या लोकांनी ट्रॅक्टर पाठवले. मी त्यांना रिक्वेस्ट करून ट्रॅक्टर पाठवले तुमच्याकडे, पण तुम्ही फोनच बसून आला नाही.
कुठे गेला
आणि कुठे गेला ट्रॅक्टर मग?
अहो, आता नाही आला ट्रॅक्टर, तीन दिवसापूर्वी आला होता ट्रॅक्टर.
आणि मग ती ती तीन दिवसापूर्वीचाच ट्रॅक्टर कुठे गेला?
कुठे गेला?
पोलीस पाटलाला विचारा, पोलीस पाटील ट्रॅक्टरच्या बरोबरच होते.
अहो पोलीस ग- जास्त
वरती वरची लोक किती आले तुम्ही मला सांगा, तुम्ही द्या आकडेवारी मला.
अहो मान्य वस्तीवर देऊ नका आम्ही म्हणत नाही. पहिलं त्यांना द्या आणि नंतर तर आम्हाला द्या ना.
नाही नाही, मी कुठून देणार आहे तुम्हाला?
हा?
गावात यायला मला रस्ता आहे का? रस्ता करून दे येते. तुम्ही या न्यायला मला.
हे काय रस्ता आहे म्हणा?
कुठून देणार म्हणल्यावर कसं हो मॅडम? असं आडवं बोलल्यावर काय?
नाही नाही, रस- मला तुम्ही काय करा, न्यायला या मला, मी तुमच्या सोबत येते.
आता तुम्हीच आडवं बोलताय आणि मला म्हणताय आडवं बोलू नका. मॅडम, असं कसं हो, सांगा बरं तुम्ही.
तुम्ही मुद्दामून मला असं करू नका. तुम्हाला पाणी
अहो मुद्दाम करायचा काय संबंध आहे मॅडम? आम्ही एक ग्रामस्थ, गावातले माणसं, आम्ही- आम्ही साधीभोळी माणसं, आम्ही ग- मुद्दाम करायला काय काय संबंध आहे का आमचा?
अहो मग तुम्ही असं का करताय मला सांगा. तुम्हाला ट्रॅक्टरमध्ये बसून या म्हणून सांगितलं होतं का नाही मी त्या दिवशी?
काय केलं तुम्हाला नेमकं? हो मॅडम, एक मिनिट ऐका, तुम्हाला काय आडवं बोललो?
नाही नाही, तुम्हाला मी त्या दिवशी काय सांगितलं होतं? तुम्ही ट्रॅक्टरमध्ये बसून या.
तुम्हाला काय वाकड बोललो मी?
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.